भारताचा पाकिस्तानला जबरदस्त तडाखा. पाकमधील आणखी एक दहशतवादी तळ भारतानं उद्ध्वस्त केलाय. भारतीय सैन्यानं याचा व्हिडिओ सुद्धा जारी केलाय. सीमारेषेपासून काही किलोमीटर अंतरावर असलेला हा दहशतवादी अड्डा भारतानं उद्ध्वस्त केलाय. भारताचा हा जबरदस्त प्रहार पाकिस्तानवर. Pakistan प्रणित दहशतवादाचा खात्मा करण्याचं आता भारतानं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे महत्त्वाचा दहशतवादी अड्डा भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. सीमारेषेपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर हा दहशतवादी तळ होता आणि हा अड्डा भारताने उद्ध्वस्त केलेला आहे. भारतीय सैन्यानं याचा व्हिडिओ सुद्धा जारी केलेला आहे. आपण बघतोय या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे हा दहशतवादी अड्डा उद्ध्वस्त केलेला आहे भारतानं. भारत जे काही करतोय ते पुराव्यानिशी करतोय, म्हणूनच भारतीय लष्करानं या हल्ल्याचा व्हिडिओ सुद्धा जारी केलेला आहे. हा पहिलाच व्हिडिओ नाहीये. भारतीय सैन्यानं जेव्हापासून युद्धाला तोंड फुटलंय तेव्हापासून Pakistan मधल्या ज्या ज्या दहशतवादी अड्ड्यांवरती हल्ले केले त्याचे व्हिडिओ जारी केलेले आहेत. आणि हा असाच एक आणखी एक व्हिडिओ ज्यामध्ये स्पष्टपणे दिसतोय हल्ल्याचे स्फोटाचे आवाज सुद्धा येत आहेत. कशा प्रकारे भारतानं दहशतवादी तळावर हल्ला केला आणि हा हल्ला करून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला.
भाईजान नूर खान बेस में आके गिरा है।
आपण बघतोय की दहशतवादी तळ जे Pakistan ने पोसलेले आहेत हे तळ उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय सैन्य करतंय, भारतीय लष्कर करतंय आणि हे पुराव्यानिशी करतंय. त्यामुळे या प्रत्येक हल्ल्याचा व्हिडिओ भारतीय लष्कराकडून जारी केला जातोय, पुरावा दिला जातोय की Pakistan च्या हद्दीमध्ये सीमारेषेच्या लगत कशा प्रकारे दहशतवादी तळ हे Pakistan नंच पोसलेले आहेत. अनेक दहशतवादी तळ तर आता लष्करी तळात सुद्धा Pakistan कडून बदलण्यात आलेले आहेत. आपले प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या आपल्या सोबत आहेत. विशाल, आपण बघतोय व्हिडिओमध्ये, या दृश्यांमध्ये बघतोय की कशा प्रकारे भारतीय सैन्यानं हा दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलाय. काय अधिकची अपडेट आहे?
Pakistan चे नापाक इरादे जे आहेत ते काही केल्या थांबत नाहीयेत. त्यामुळे Pakistan ला तोडीस तोड आणि सडेतोड उत्तर देण्याचं जे ऑपरेशन भारतानं राबवलेलं आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे. हे आपण दृश्यात बघू शकतो की कशा प्रकारे Pakistan ची जी चौकी होती आणि या चौकीवरनं ही चौकी एक दहशतवादी लॉन्च पॅड म्हणूनच कार्यरत होती आणि या ठिकाणांवरून आपल्या एल ओ सी वरती गोळीबार होत होता आणि त्याच्या आडून हे दहशतवादी जे आहेत ते प्रवेश करायचे. भारत भारतानं या चौकीला जे आहे निशाणा बनवून ती चौकी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली आहे आणि या ठिकाणी ड्रोन जे आहेत भारतातर्फे ते पाठवण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणचा जो परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा जे लॉन्चपॅड आहेत ते सुद्धा भारतीय सैन्यातर्फे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ जो आहे हा भारतीय सैन्याने जो आहे आता प्रसिद्ध केलेला आहे. यातून एकच आपल्याला दिसून येत आहे की नापाक इरादे जे आहेत Pakistan चे ते भारतीय सैन्याने अक्षरशः ठेचून काढलेले आहेत आणि भारतीय सैन्य जे आहे ते चोवीस तास सजग आहे आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे हल्ला आणि कुठल्याही प्रकारे नापाक जी नीती आहे Pakistan ची ती यशस्वी होऊ देणार नाही, असाच इशारा जो आहे भारतीय सैन्याने या कारवाईतून दिलेला आहे.
विशाल, दृश्यांमध्ये तर स्पष्टपणे दिसत आहे की कशा प्रकारे हा दहशतवादी अड्डा, हा तळ उद्ध्वस्त केला. मात्र लक्षात घेण्याजोगी बाब ही आहे की सीमारेषेपासून अवघ्या काही किलोमीटरच्या अंतरावर हा दहशतवादी तळ होता. चिंताजनक बाब होती आणि त्यामुळेच हा तळ उद्ध्वस्त करणं महत्त्वाचं ठरलं. पण यातून हे प्रतीत होतंय की Pakistan ने सीमारेषेच्या लगतच असे तळ हे स्वतःच जोपासले होते, पोसलेले होते, दहशतवाद्यांना आसरा दिलेला होता. त्यामुळे हा सर्वात मोठा पुरावा ठरतोय का?
बरोबर आहे, हा शंभर टक्के पुरावा आहे. भारतानं पहिल्यापासूनच जी कारवाई केलेली आहे तीन दिवसापूर्वी ती थेट जे दहशतवादी जिकडनं पोचले जातात, जिकडनं प्रदर्शित हो त्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्या ठिकाणीच आम्ही हल्ला केलेला आहे आणि ते उद्ध्वस्त केलेले आहेत. त्या त्याच्यानंतर मागील तीन दिवसांपासून जे आश्रयदाते आहेत दहशतवाद्यांचे त्या ठिकाणीच पिन पॉइंट जे आहेत आपण हल्ले केलेले आहेत. जरी Pakistan कडनं भारताच्या जे रहिवासी आपले ठिकाण आहेत त्यांना त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत असला केला जात असला तरी सुद्धा भारतानं अजूनपर्यंत तरी जे दहशतवादी ज्यांना जे आश्रय देतात त्या ठिकाणी आणि त्यांचं प्रशिक्षण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणीच हल्ले केलेले आहेत. आणि हा सुद्धा एक एक लॉन्च पॅड म्हणूनच हा एक ही जी चौकी होती तिचा वापर करण्यात येत होता आणि आज सुद्धा भारतानं त्याच ठिकाणी लक्ष्य करून ती पूर्णपणे चौकी जी आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे.
नक्कीच, त्याच्यामुळे सीमारेषेपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेला हा महत्त्वपूर्ण दहशतवादी तळ आता भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. पाकचे नापाक इरादे तर आतापर्यंत समोर आलेच, मात्र आता थेटपणे पाकने जोपासलेल्या, पोसलेल्या, वाढवलेल्या या दहशतवादी तळांना आता भारतानं लक्ष्य केलेलं आहे. धन्यवाद विशाल दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.